नमस्कार मित्रांनो, Crime marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत आपल्या आईमुळेच आपली बायको गेली सोडून म्हणून मुलाने केले आईस ठार. ही घटना कोल्हापूर शहरातील असून साळोखे पार्क या ठिकाणी सादिक मुजावर हा आपली आई, बहीण व बायको आणि मुलासोबत राहतो. सादिक टेम्पोचालकाचे काम करून आपले घर चालवत होता. तो थोडा तापट स्वभावाचा असल्याने घरात प्रत्येकाशी त्याचा वारंवार वादविवाद होत असे. तो किरकोळ कारणावरून आपल्या आई बहिणीशी वाद घालत असे. इतकेच नव्हे तर काही दिवसापूर्वी त्याने त्याचा आतेभाऊ जावेद याच्यावरही हल्ला केला होता. सादिकच्या या वागण्यामुळे घरच्यासह नातेवाईकांनी शहरातील विविध पोलीस ठाण्यात त्याच्या विरोधात तक्रारी दाखल केल्या होत्या. सादिकने दोन लग्न केली आहेत. त्याचा पहिला विवाह 7 वर्षापूर्वी झाला होता. पण त्याच्या या स्वभावामुळे त्याचे आणि त्याच्या बायकोचे फार काळ जमले नाही. त्यामुळे ती त्याला सोडून गेली. तिने त्याच्यापासून घटस्फोट घेतला. आधीच तापट असणारा सादिक हा जास्तच तापट झाला होता. त्यानंतर त्याने दुसरा विवाह केला, पण या बायकोसोबतही त्याचे फार काळ पटले नाही. त्या दोघातही वारंवार भांडणे होत होती. सादिकला 2 अपत्य होती. 2 मुलांची जबाबदारी असली तरी त्याच्या वागण्यात काही बदल झालेला नव्हता. एप्रिल महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात सादिकची पत्नी त्याला सोडून सांगलीला गेली होती. ती गेल्याने तो कासावीस झाला होता. तो तिला वारंवार फोन करून परत येण्याबद्दल सांगत होता. पण त्याची बायको काही त्याला जुमानत नसल्यामुळे त्याचा राग अनावर झाला होता. दिनांक 30 एप्रिल 2024 रोजी तो आपल्या बायकोशी फोनवर बोलत होता. तो तिला रागारागाने शिव्या देत होता. तो मोठमोठ्याने ओरडून बोलत असल्याचे त्याच्या आईने ऐकले. त्याची आई शहनाज मुजावर, वय वर्ष 60, ही त्याच्याजवळ आली व त्याला समजावून सांगत होती. फोन पर चिल्लाकर बात क्यों कर रहा है रे, लोग क्या सोचेंगे, असे ती त्याला म्हणत होती. सादिकच्या या वागण्याने आपला अपमान होईल, आपण इज्जतदार लोक आहोत, असे ती त्याला समजावून सांगत होती. आई सादिकला समजावून सांगत असली तरी भडक डोक्याचा सादिक हा मात्र ऐकण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. त्याला वाटत होते की आपल्या आईमुळेच आपली बायको आपल्याला सोडून सांगलीला निघून गेली आहे. आपल्या बायकोला आपल्यासोबत राहायचे आहे, परंतु आपल्या आईमुळेच ती माझ्यापासून दुरावली आहे.
आता मी माझ्या बायकोला समजावून सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तर आई मला फोनवर तिच्याशी नीट बोलूही देत नाही. या विचाराने त्याच्या मनात त्याच्या आईबद्दल राग निर्माण झाला. सायंकाळची वेळ होती. रागाच्या भरात तो घरात गेला आणि काहीतरी शोधू लागला. त्याला एक मोठा चाकू सापडला. त्याने तो चाकू घेतला व आपल्या आईच्या दिशेने गेला. आपला मुलगा असे काही करेल याचा अंदाज त्याची आई शहनाजला नव्हता. सादिकने अचानक त्याच्या आईवर हल्ला केला. चाकूचा वार बरोबर त्याच्या आईच्या छातीवर केला. त्यामुळेच त्याची आई जागीच थबकली. सादिकने दुसरा वार तिच्या पोटावर केला. त्याची आई ओरडू लागली तसे सादिकच्या बहिणीचे लक्ष गेले आणि तिने आपल्या भावाला अडवण्याचा प्रयत्न केला. पण बहिणीला धक्का देऊन सादिकने तिसरा वार आपल्या आईच्या पाठीमध्ये केला. तशी त्याची आई जमिनीवर कोसळली. सादिकच्या घरामधून ओरडण्याचा आवाज येऊ लागल्याने शेजारी पाजारी जमा झाले. त्यांनी आतील दृश्य पाहिले आणि काही धाडसी तरुणांनी सादिकच्या हातामधील चाकू काढून घेतला. या घटनेची खबर राजारामपुरी पोलिसांना देण्यात आली व काही नागरिकांनी त्याच्या आईला CPR हॉस्पिटलमध्ये दाखल केले, पण त्याआधीच त्या गतप्राण झाल्या होत्या. पोलिसांनी घटनास्थळी येऊन सादिकला ताब्यात घेतले. पोलिसांनी सादिक मुजावर यांच्यावर विविध कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी त्याला अटक केली असून पुढील तपास पोलीस प्रशासन करीत आहे. मित्रांनो, तुम्हाला हा भाग कसा वाटला याबाबत आपण कमेंट करावे. तसेच दररोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Crime marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करावे. पुन्हा भेटूया उद्या सायंकाळी 7 वाजता. धन्यवाद. जय महाराष्ट्र.